केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार दोन दिवसांच्या नाशिक जिल्हा दौऱ्यावर आहेत. कांदा उत्पादक शेतकऱ्याला दोन पैसे मिळाले तर इतरांच्या पोटात का दुखतं असा सवाल पवारांनी केलाय. बिसलरी वीस रुपयांना घेताना त्रास होत नाही का असा सवालही त्यांनी केला. कांद्याचे भाव वाढल्यानं दिल्लीमध्ये शीला दीक्षितांची खुर्ची गेली. आता आम आदमी पार्टीचे अरविंद केजरीवाल दिल्लीत कांद्याचे भाव निम्म्यावर कसे आणणार असा सवालही त्यांनी केलाय. दिल्लीत केवळ अफवा पिकतात, बाकी काही नाही काही असंही पवारांनी म्हटलंय. त्याचबरोबर पवारांनी व्यापाऱ्यांना बोलही सुनावलेत. निर्यात शुल्क शून्य करू, पण व्यापाऱ्यांनी तारतम्य ठेवून व्यापार करावा, नफा मोजका ठेवून शेतकऱ्यांनाही त्याचा फायदा होऊ द्यावा असा सल्ला पवारांनी व्यापाऱ्यांना दिलाय. तसंच राज्यातील कनेक्शन तोड मोहीम बंद होणार असून त्याचे आज उद्यामध्ये आदेश काढणार असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली.
पुन्हा एकदा या आपल्या लाडक्या नेत्याचं जोरात टाळ्या वाजून आपण सगळ्यांनी आपण एकदा त्यांचे आभार.
ते नांदगावमध्ये बोलत होते.
दुष्काळी भागातलं पीक घेणारा हा दुष्काळी भागातला शेतकरी कांदा उत्पादक आहे, त्याला कधीचे दोन पैसे मिळाले तर सगळीकडे चर्चा केली जाते. दिल्लीचं सरकार सुद्धा त्यामुळे गेलं, दुसऱ्यांदा गेलं. शीला दीक्षित निवडणूक चालू होती, येऊन मला भेटल्या दोन तीनदा आणि मला म्हणजे काही करा जरा नाशिकला सांगून कांदा जास्त पाठवा, नाही तर माझी मुख्यमंत्री पदाची खुर्ची जाती. म्हणजे काय करायचं नाही, म्हणजे भाव खाली आला. मी आपला हात जोडला, हे माझं काम नाही, मी पिकवणार आहे, पिकवणारा काही मिळत असलं तर मी मिळून द्या, मिळून देऊ द्या असं काही म्हणणार नाही. गेलं बिचाऱ्यांचं राज्य. जो इथला व्यापारी वर्ग आहे त्यांनी सुद्धा जबाबदारी घेतली पाहिजे. ज्यावेळेस साडेतीनशे डॉलर आणा म्हणून सांगितलं ते आम्ही मान्य केलं, त्यांनी त्याचा लाभ शेतकऱ्याच्या पदरात द्यायला पाहिजे. आणि उद्या आम्ही शून्य करायचा निकाल घेतो, तो शून्य केल्याच्या नंतर शेतकऱ्याला त्याच्या कांद्याची किंमत द्यायची जबाबदारी आमच्या सगळ्या व्यापारी बांधवांनी घेतली पाहिजे. नाही तर सरकारने सगळी कामं करायची, शेतकऱ्यांनी सगळी कामं करायची आणि याने तेजी मंदीचा लाभ घ्यायचा, हे वागणं बरं नव्हं, एवढंच या ठिकाणी. यंदाच्या वर्षी पाऊस काय चांगला आहे, विहिरीला पाणी आहे, तलावाला पाणी आहे, चांगली पिकं घ्यायची परिस्थिती आहे. अशा वेळेला शेतकऱ्याचं विजेचं बिल थकलं असेल तर आम्ही पीक निघाल्याच्या नंतर पैसे देऊ, पण कनेक्शन तोडायचा उद्योग आता बंद करा. ठिकठिकाणी वीज मिळेल याची काळजी घ्या आणि त्या प्रकारचा आदेश आज किंवा उद्या निघेल याची खात्री मला आहे.
तर निवडणूक जवळ आली आहे हे कसं ओळखायचं, तर ते नेत्यांनी आश्वासनं द्यायला सुरुवात केल्यानंतर पवार साहेबांनी याआधी निदान थोडंसं कांदा उत्पादकांच्या बाबतीत लक्ष घालायला हवं होतं. कांद्याच्या निर्यातीला चालना देण्यासाठी केंद्र सरकारनं निर्यात मूल्य कमी केलं असलं तरी आगामी काळात.